हा एक रूम. ए कूलर न लय थंडी गार रूम केली. हा एक रूम आहे माझ्या बहिणीचा. ज्योतिबा फुले, गौतम बुद्ध, आमचा मोठा, ही माझी भाऊजी. एकटीच असते, दोन मुलं बाहेर असतात शिकायला, ते एकटेच असते घरात. सगळं आहे पण एका रूममध्येच किती छान असं सामान ठेवलं आहे. बाबू झोपलाय आमचा. बाबूचा फोटो बघा. काय करायला माय तू अंधारात? कूलर खाली बसाय, लाईट बंद कर ना. ती फक्त फॉल बिडिंगसाठीच मशीन वापरते आणि बाहेरच्यावर कपडे शिवते, खूप छान शिवते. TV पण आहे. योगेशची बॅग, स्टूल, कूलर, सगळं सगळं आहे तिच्याकडे सगळं. बघा, दोन कपाट, हा एक, हा एक. योगेश, हाय म्हण, आकाची रूम दाखवायलो. हे बघा, होम टूर म्हण. तर हा माझ्या बहिणीचा होम टूर आहे. एकटीच असते त्यामुळं काही हे केलं नाही. टीव्ही होती मोठी, खराब झाली ती, मग छोटीच घेतली तिने. आणि हा आहे बाहेरचा, तिथं पण फॅन लावला आहे. दिवसभर ब्लाऊज शिवते ना बाहेर बसून, त्यामुळं मग बाहेरचंच. चेअर, माठातलं पाणी, कोणाला प्यायची इच्छा असेल तर या प्यायला माठातलं पाणी. आजी माझे भांडे घासायली. बघा रांगोळाच किती सुंदर काढली तिने, एकदम सुंदर अशी रांगोळ काढली.